खरं म्हटलं तर तुमचं शाहू न्यूज आणि अनिसचे कार्यकर्ते यांना आम्ही धन्यवाद दिले पाहिजे. तुम्ही जातीनिशी इथं या ठिकाणी कळल्यानंतर इथं आलात आणि हा प्रकार किती चुकीचा आहे हे लोकांना प्र म्हणजे समजून सांगण्यासाठी आटोकाट प्रयत्न केलात, याबद्दल तुम्हाला आमच्या गावाच्या वतीनं आम्ही तुमचं धन्यवाद तुम्हाला धन्यवाद देतो.
नमस्कार, मी प्रवीण पाटील, शाहू न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राधानगरी तालुक्यातील ठीकपुर्ली या गावामध्ये काल जो भानामतीचा प्रकार घडला त्या भानामती प्रकाराचं निर्मूलन करण्यासाठी, निषेध करण्यासाठी अनिस संस्था या ठीकपुर्ली गावामध्ये आलेल्या आहेत. खाडे मॅडम आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत आपण जाणून घेणार आहोत की हा नेमका प्रकार काय असतो आणि हटवण्याचं देखील हे काम करणार आहे, त्यामुळे त्यांच्याकडून थेट जाणून घेऊ की नेमकं काय प्रकार आहे हा.
हा आज आता आम्ही ठीकपुर्ली गावामध्ये आलो तर काल तुमची न्यूज पण झाली आणि पोलीस पाटलांनी अगदी तत्परतेनं आम्हाला अंधश्रद्धा निर्मूलन समितीला भेट म्हणजे सांगितलं, याची कल्पना दिली आणि ते ह्या गावातली लोकं इतकी सजग आहेत की कालपासून आम्ही बघतो ते स्वतः ह्याच्या लक्ष घालत आहेत की हे भीतीदायक नाही आहे. काही असे हिंदूराव काकांच्यासारखे लोकं आहेत ह्या गावात, म्हणजे एक सत्यशोधक विचारांचा वारसा जपणारं हे गाव आहे. एक ओग वेगळी ओळख ह्या ठीकपुर्ली गावाची आहे. पोलीस पाटील इतके तत्पर आहेत, सरपंच आहेत, तंटामुक्त अध्यक्ष काल बोलत होते, ते सगळे इतके नागरिक इतके सजग असताना ह्या गावात हा असला प्रकार होणं हे खूपच चुकीचं आहे. म्हणजे आणि हा प्रकार होणं म्हणजे अघोरी प्रथा ज्या ह्या आहेत, ह्या गोष्टी करणारे जे भोंदू बुवा आहेत त्यांना एक कल्पना नसेल की हा एक दोन हजार तेराचा अधिनियमाचा हा कायदा झालेला आहे, जादूटोणा ह्याचा कायदा झालेला आहे जादूटोणाचा. जर असं कोण करत असेल किंवा ती व्यक्ती म्हणजे जो कोण भोंदू बुवा असेल तो कुणाला तरी करायला लावत असेल एखाद्या सक्तीनं किंवा तू हे केलं पाहिजेस, एखादी भीती घालून एखादं नुकसान करून त्याचं, मग ते आर्थिक असेल मानसिक असेल, असं जर कोण करायला सांगत असेल तरी पण हा गुन्हा आहे. म्हणजे हा त्याच्यावरही होईल. आणि हा गुन्हा असा आहे की हा अजामीनपात्र गुन्हा आहे. हा जास्तीत जास्त सात वर्षाची मजुरी, सक्त मजुरीचं सुद्धा आणि दंड असा कायदा आहे. तर असा कायदा असताना ह्या गावात हे प्रकार होणं किंवा कुणाला तरी करायला लावणं हे खूप चुकीचं आहे. आणि ह्या गावकऱ्यांचं खरंच खूप कौतुक वाटतं की त्यांनी ह्या घटनेचं म्हणजे न लपवता न भीती घेता असं काही केलेलं नाही आहे. तर ह्याच्या मागं काय आहे किंवा हे निर्मूलन व्हायला पाहिजे किंवा आमच्या गावातल्या लोकांना कळलं पाहिजे ह्यामुळं काहीच होत नाही, काही भीती येण्या घेण्याची गरज नाही आहे. हे काय म्हणजे असं असंच कोणीतरी केलेलं आहे ह्या विचारापर्यंत ती लोकं आहेत. हे खरंच ह्या सगळ्यांचं कौतुक करण्यासारखं आहे. आणि त्यांची एक इच्छा पण आहे की ह्या गावात हे प्रकार होतात तर हे कुणी भीती नाही घेतली पाहिजे गावातल्या लोकांनी, तर उलट गावातल्या लोकांचं अजून प्रबोधन व्हायला पाहिजे. वेगवेगळे ते उपाय सुचवत आहेत की गावातल्या महिलांच्यापर्यंत कसं पोचलं पाहिजे, त्या लोकांच्यापर्यंत गोष्ट गेली पाहिजे की ह्याची दखल आम्ही घेतली तर ह्याच्यावरती गुन्हा नोंद होऊन तुम्हाला काहीतरी कारवाई होऊ शकते. जर बाहेरचं कुणी असेल तरीसुद्धा याला चपराक बसेल. आणि खरोखरच असं वाटतं ह्या सगळ्यांचं बघून, प्रयत्न बघून किंवा हे की ह्याला चांगलं एक म्हणजे ही घटना घडू शकते आणि एक चांगल्या गावात कार्यक्रम ह्या होऊ शकतो की ह्या अशा प्रकारांना आळासुद्धा बसू शकतो.
अनिससारखी जी संघटना आहे हे निर्मूलन करते, हटवण्याचं काम करते आणि लोकांना या भीतीपासून मुक्त करते, या संघटनेबाबत आपण काय सांगाल?
अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही एका पंचसूत्रीवरती काम करते. म्हणजे अशी शोषण करणारे जे भोंदूबुवा असतात तर त्यांच्यावरती काम करणं, वेगवेगळ्या सूत्रांच्यावरती हे काम करते, वैज्ञानिक दृष्टिकोन पसरवण्याचं काम करते. वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगला पाहिजे. आज आपण इतकं तंत्रज्ञ सगळं वापरतो, इतक्या वैज्ञानिक म्हणजे युगात राहतो आणि अशा छोट्या छोट्या गोष्टीमुळं आपण म्हणजे भीती घेणं, लोकांच्यात जाणं हे करत असतो, तर हे नाही व्हायला पाहिजे. एक वैज्ञानिक दृष्टिकोन, विज्ञानाचा आपण अवलंब करतोय, जे संविधानानं सुद्धा आपल्याला हे सांगितलेलं एकावन्न क मध्ये की वैज्ञानिक दृष्टिकोनाचा अंगीकार करणं, तर ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत. आणि अंधश्रद्धा निर्मूलन समिती याच गोष्टीवरती खूप म्हणजे प्रबोधनाचं सुद्धा काम करते, जी आजही आपल्याला वाटते की म्हणजे आपण दिसूनच येते, अगदी अमावस्या असेल, कुठल्या गोष्टी असतील, लिंबू पडणं, अगदी रा निवडणुकीच्या काळात सुद्धा बघतो आपण असे प्रकार घडतात, तर ते नुसतं उगाच म्हणजे ह्याचा परिणाम काहीच होत नाही. म्हणजे कितीतरी आम्ही आमचे कार्यकर्ते असे खूप आहेत कोल्हापूर जिल्ह्यात, आता आमची टीमसुद्धा आलेली आहे, तर ही सगळे कार्यकर्ते हे काम करत असतात. जिथं तिकटीवर काही मिळेल ते घरला म्हणजे घेऊन जाणं, ते लोकांच्या जाऊन सांगणं की हे भीतीदायक नाहीत, अगदी छोट्यापासून मोठ्या कार्यकर्त्यांच्यापर्यंत हे सगळं काम करत असतात.
खरं तर एकविसाव्या शतकामध्ये जगत असताना आणि विज्ञान युगामध्ये वावरत असताना आजच्या घडीला लोक जास्तीत जास्त विज्ञानाचा वापर करत आहेत, पण दुसऱ्या बाजूला कुठल्या तरी हव्यासापोटी मला गुप्तधन मिळेल किंवा काही न काम करता मला धनप्राप्ती होईल अशा पद्धतीचा डोक्यामध्ये विचार हल्ली लोकांच्या मनामध्ये प वाढत आहे आणि त्याच्यातूनच एखादा भोंदूबाबा या गोष्टी सांगतो आणि मग लोक मागचा पुढचा कोणताही विचार न करता, आपला विवेकाचा विचार न करता अशा पद्धतीचं कृत्य करतात आणि मग लोकांच्यामध्ये भीती निर्माण होते की अशा पद्धतीचं घडलं आहे म्हणजे नक्कीच काहीतरी असणार आहे. पण समितीच्या वतीने मला इथं सांगावंसं वाटतं की या पद्धतीच्या ज्या काही गोष्टी तुमच्या गावामध्ये घडत आहेत त्या पद्धतीच्या गोष्टींना तुम्ही विरोध करा, याच्यापासून काही धोका नाही आहे, ही गोष्ट समजून घ्या. आणि आम्ही आता इथं आलेलो आहोत तर या ज्या तीन चार ठिकाणी ज्या काही या गोष्टी घडलेल्या आहेत आम्ही स्वतः आमचे कार्यकर्ते या सगळ्या गोष्टी आम्ही आता उचलणार आहोत आणि लांब कुठेतरी नेऊन फेकून देणार आहोत, जेणेकरून तुमच्या मनामध्ये जी भीती निर्माण झालेली आहे या गोष्टी पाहून तर त्या गोष्टींना आळा घालण्याचं काम करणार आहे. सोबतच गावामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही प्रबोधनाचे कार्यक्रम करणार आहोत. अशा पद्धतीचे जे काही चमत्कार लोक करतात तर ते चमत्कार नेमके कसे करतात, त्यामागचं विज्ञान काय असतं आणि त्याचा फोलपणा काय असतो हे देखील सांगण्याचं आम्ही काम करणार आहोत. वेगवेगळ्या गावांच्यामध्ये जाऊन आम्ही अमावस्येच्या दिवशी अगदी स्मशानभूमीमध्ये देखील जाऊन आम्ही रात्री बाराच्या पुढं लोक म्हणतात भूता असतात वगैरे काय काय असतं, तर आम्ही अशा ठिकाणी जाऊन मुलांचं प्रबोधन करतो, लोकांचं प्रबोधन करतो. आपल्या गावामध्ये देखील महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून हा कार्यक्रम घेण्याचा आम्ही ठरवला आहे.
राधानगरी तालुक्यातच आणि ठीकपुर्ली गावातच असं होतंय असं नाही, कोल्हापूर जिल्हा असेल, संपूर्ण महाराष्ट्रभर या घटना घडत आहेत. काय सांगाल त्याबद्दल?
खरं तर कोल्हापूर जिल्हा ही आपण शाहू महाराजांची भूमी असं म्हणतो, शाहू महाराजांच्या विचारांचा वारसा आपण पुढे घेऊन जातो असं एका बाजूला म्हणत असताना दुसऱ्या बाजूला ही जी करणारी जी लोकं आहेत ही अगदी एक दोन टक्का आहेत, पण त्या एक दोन टक्का लोकांच्यामुळं बाकीच्या सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के लोकं वेठीस धरली जातात किंवा लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण होते. अशा वेळी आपण शाहू महाराजांचा वारसा विसरता कामा नये. शाहू महाराजांनी आपल्या दरबारामध्ये एका ज्योतिषाला उघडं पाडलं होतं. जो ज्योतिषी स्वतःचं भविष्य सांगू शकत नाही तो ज्योतिषी जगाचं भविष्य काय सांगणार? त्यामुळे शाहू महाराजांचा वारसा आपण चालणं गरजेचं आहे आणि अशा पद्धतीच्या अंधश्रद्धांना आपण ठामपणे विरोध करणं गरजेचं आहे.
ठीकपुर्ली गावच्या पोलीस पाटील मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम, काय सांगाल, तुमच्या गावात या अशा प्रकारे गेले गेले कित्येक दिवसापासून घडतंय?
नमस्कार, मी पोलीस पाटील. अ, काल माझ्या गावामध्ये जो काही प्रकार घडला, म्हणजे अंधश्रद्धेविरुद्ध जो काही प्रकार घडला, तर त्याबद्दल मी असं म्हणणं की काल लोकांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या की म्हणजे भीतीचं वातावरण गावामध्ये निर्माण झाले असं वगैरे. पण ह्याच्यापूर्वीचा इतिहास असा सांगतो की गावामध्ये अशा प्रकारचं म्हणजे अंधश्रद्धेला बाधक असं काही घडत नव्हतं. पण आता ह्या चार म्हणजे चार पाच महिन्यामध्ये स्मशानभूमीजवळ असू दे, कॅनलजवळ असू दे, गावातल्या ठराविक ठराविक ठिकाणी अशा प्रकारचे हे कृत्य करण्यात येत आहे, हे अघोरी कृत्य करण्यात येत आहे. तर मला असं वाटतं की गावामध्ये अशा प्रकारचं जर काही केलं तर ते चुकीचंच आहे आणि लोकांच्यामध्ये भीती निर्माण करण्याचं काम केलं जात आहे. तर ही लोकांच्यामध्ये भीती निर्माण होऊ नये यासाठी आपण महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या ज्या सचिव आहेत, कार्यकारिणी अध्यक्ष आहेत, त्यांना आपण बोलवतोय. त्यांनी त्याच्याबद्दल जे प हे करणार आहेत, कार्यक्रम घेणार आहेत समाज प्रबोधनाचे, तर ते कार्यक्रम आपल्या ग्रामस्थांच्या वतीने ते घेण्यात येणार आहे. तर मला एवढंच सांगायचं आहे, एक पोलीस पाटील आणि एक ग्राम ग्रामपंचायत यांच्या वतीने मी एवढं आव्हान करते की ग्रामस्थांना की लोकांनी काही घाबरून जाता कामा नये. हे असे प्रकार होत असतात, पण ह्या प्र प्रकारांना आळा घालण्याचं काम आपण करतोय.
शाहू न्यूजच्या माध्यमातून आपण का काल हा प्रकार उघडकीस आणला, त्यानंतर तुम्ही काय ॲक्शन घेतली? त्यानंतर त्यांच्यावरती जे असं करणार आहेत त्या लोकांवरती वगैरे गुन्हा वगैरे काय नोंद करण्याची केलेला आहे काय?
ॲक्च्युली काल हा जो प्रकार घडला तर मी काल मीटिंगमध्ये होते, त्यामुळे मला काही ता ताबडतोब काही ह्याच्यावर काही हे करता आलं नाही. तर नंतर मी लगेच पी I साहेबांना कळवलं, बाकी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती यांना कळवलं. आणि विषय असा होता की मी सांगते, शाहू महाराजांच्या पदस्पर्शाने पुणे झालेलं हे गाव आहे, शाहू महाराजांचा वारसा घेऊन चाललेलं हे आहे आणि वैचारिक पातळी गावामध्ये एवढी आहे की अशा प्रकारचे जादूटोणाचे प्रकार माझ्या गावामध्ये होऊ नयेत यासाठी मी जर कोणी असे सापडले तर त्यांना मी जादूटोणाविरुद्ध कायदा जो असणार आहे त्याच्याविरुद्ध कारवाई करण्यात येईल.
आणि गावामध्ये काय सी सी टी व्ही वगैरे या याचं पण काय नियोजन आहे का, म्हणजे इथून पुढे हे प्रकार होऊ नयेत म्हणून?
इथून पुढे जर असे प्रकार होत असतील तर तीही केली जाईल पूर्तता.
हिंदूराव चौगले साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, हा प्रकार आपल्या गावामध्ये घडतोय, वारंवार घडतोय, काय सांगाल याबद्दल?
नमस्कार, मी हिंदुराव चौगुले.
या ठिकाणी आमच्या गावामध्ये अलीकडे जादूटोणा किंवा भानामती असे प्रकार बरेचसे घडत आहेत आणि हे प्रकार गावाच्या दृष्टिकोनातून बरोबर नाहीत. खरं म्हणलं तर याला काही अर्थ नाही, हे निव्वळ म्हणजे चुकीच्या गोष्टी आहेत आणि अशा गोष्टीमुळं गावातल्या लोकांच्या मनामध्ये थोडा संशय किंवा भीतीचं वातावरण वगैरे होत असतं, तर होऊ नये यासाठी आम्ही जरूर या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. खरं म्हणलं तर आमचं गाव हे सत्य सत्यशोधक विचाराचं गाव आहे. पूर्वीपासून या गावामध्ये सत्यशोधक विचाराचा बरेच वैचारिक इथं जडणघडण झालेलं आहे. तरी पण अलीकडल्या काळामध्ये ह्या गोष्टी इलेक्शनच्या काळामध्ये म्हणा किंवा अन्य काही का कारणानं ह्या गोष्टी घडायला लागलेल्या आहेत. ह्या घडू नये यासाठी काल आम्हाला हा ज्यावेळी प्रकार लक्षात आला त्यावेळेला आम्ही पोलीस पाटील मॅडम असतील, ग्रामपंचायत असतील, यांना या बाबतीत बंधन घडलं पाहिजे. कुठल्याही प्रकारे अशा पद्धतीचे जर कोण लोक असतील तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून ह्या याचा बंदोबस्त करणं अतिशय गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीनं आम्ही गावामध्ये या ग्रामपंचायतीच्या मार्फत मार्फत गावामध्ये फ्लेक्स लावणार आहे की अशा पद्धतीचे प्रकार कुणीही घडता कामा नये. जर अशा पद्धतीने कोणी सापडला तर त्याच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करण्यासाठी सगळं गाव त्याच्या पाठीमागं लागणार.
खरं बोललं तर आपलं देखील आभार मानलं पाहिजे, कारण अनिससारख्या संघटनेनं आपण कळवून त्यांना हे निर्मूलन करण्यासाठी आणि गावातल्या लोकांची भीती घालवण्यासाठी त्यांना तुम्ही बोलवलं, त्याबद्दल काय प्रतिक्रिया?
खरं म्हटलं तर तुमचं शाहू न्यूज आणि अनिसचे कार्यकर्ते यांना आम्ही धन्यवाद दिले पाहिजे. तुम्ही जातीनिशी इथं या ठिकाणी कळल्यानंतर इथं आलात आणि हा प्रकार किती चुकीचा आहे हे लोकांना प्र म्हणजे समजून सांगण्यासाठी आटोकाट प्रयत्न केलात, याबद्दल तुम्हाला आमच्या गावाच्या वतीनं आम्ही तुमचं धन्यवाद तुम्हाला धन्यवाद देतो. आणि इथून पुढे देखील असं काय प्रकार घडले तर निश्चित आम्ही तुम्हाला कळवून किंवा यांना कळवून ते प्रकार कसे चुकीचे आहेत ते आम्ही सांगणार आहे. अनिसच्या वतीनं आम्ही गावामध्ये प्रबोधनचे काही हे देखील करणार आहेत की लोकांना जमा करून त्यांना हे समजून सांगणार आहे, ह्या गोष्टी चुकीच्या आहेत, ह्या कशा चुकीच्या आहेत हे समजून सांगणार आहे.